नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारताच्या पश्चिम सीमा अतिशय सुरक्षित आणि भक्कम, कुठल्याही आव्हानांचा सामना करण्यासाठी देश सज्ज, राजनाथ सिंग. उरी हल्ल्याबद्दल जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांना जम्मू काश्मीरमधून अटक. जम्मू काश्मीरमधील नौगाम दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा संबंध असल्याचे पुरावे लष्कराच्या हाती. देशापुढील कोणत्याही आव्हानांचा सामना करण्यासाठी हवाईदल समर्थ, हवाईदल प्रमुखांचा निर्वाळा. कुठल्याही राजकीय पक्षाला पक्ष प्रचारासाठी सार्वजनिक निधी आणि सरकारी यंत्रणेचा वापर करता येणार नाही, निवडणूक आयोगाची स्पष्टोक्ती. राज्यातल्या गावागावात आरोग्य आणि शिक्षण सेवा पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र नेटचा प्रयोग राबवणार, मुख्यमंत्री. गेल्या 2 वर्षात भाजपा सरकारकडून शेतकऱ्यांकडे पूर्ण दुर्लक्ष, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचा आरोप. समाजातल्या शेवटच्या घटकाला सुखी करणारी धोरणं त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत, सरसंघचालक मोहन भागवत. आणि इंदूर क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडविरुद्ध भारत पहिल्या डावात 3 बाद 267 अशा सुस्थितीत कोहलीचं नाबाद शतक. आणि आता सविस्तर वृत्त. भारताच्या पश्चिम सीमा अतिशय सुरक्षित आणि भक्कम असून कुठल्याही आव्हानांचा सामना करण्यासाठी देश सज्ज आहे, असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केला आहे. राजस्थानमधल्या बाडमेर इथं सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतल्यानंतर ते आज बोलत होते. राजनाथ सिंग यांनी यावेळी बाडमेर जिल्ह्यातल्या मुनबाव इथं सुरक्षा कर्मचाऱ्यांशी चर्चा केली. सध्या सरहद्दीवर तणावाची स्थिती असून सीमेवरून घुसखोरी होण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर सीमा सुरक्षा दलानं दिलेल्या कुठल्याही माहितीकडे दुर्लक्ष करू नका, असं राजनाथ सिंग म्हणाले. सीमा सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्यांशीही त्यांनी चर्चा केली. राजनाथ सिंग यांच्यासोबत केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू आणि गुलाबचंद कटारिया उपस्थित होते. उरी हल्ल्याबाबत राष्ट्रीय तपास पथकानं जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांना जम्मू काश्मीरमधून अटक केली. फैजल हुसेन आवान आणि एहसान खुर्शीद अशी त्यांची नावं असून ते पाकव्याप्त काश्मीरच्या मुझफ्फराबादमधील आहेत. त्यांना 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणातील तपास महत्त्वपूर्ण टप्प्यावर असून या दोघांची कसून चौकशी करण्याची गरज असल्याचं राष्ट्रीय तपास पथकानं सांगितलं.
पथकाची ही मागणी मान्य करत त्यांना 21 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमधील नौगाम दहशतवादी हल्ल्यामागे पाकिस्तानचा संबंध असल्याचे पुरावे हाती लागले असल्याचं आज लष्करानं स्पष्ट केलं. नौगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांनी जी शस्त्र हाती लागली त्यावर ही शस्त्र पाकमधील असल्याचे पुरावे सापडले असल्याचं लष्करानं सांगितलं. दरम्यान शोपिया जिल्ह्यात एका पोलीस चौकीवर काल मध्यरात्री दहशतवाद्यांनी हल्ला केला. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात एक पोलीस शहीद झाला तर एक पोलीस जखमी आहे. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी गोळीबार केल्यावर दहशतवाद्यांनी पळ काढला. परिसराची नाकाबंदी करण्यात आली असून शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. देशापुढील कोणत्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी हवाई दल समर्थ असल्याचं हवाई दल प्रमुख अरूप राहा यांनी स्पष्ट केलं. भारतीय हवाई दलाच्या 84व्या स्थापना दिनानिमित्त आज नवी दिल्लीजवळच्या हिंडोन हवाई तळावर झालेल्या समारंभात ते बोलत होते. कुठल्याही प्रकारच्या धमकीला सडेतोड उत्तर देण्यासाठी नवीन सुरक्षा यंत्रणा कार्यरत असल्याचं त्यांनी सांगितलं. हवेतून हवेत मारा करणारं अस्त्र क्षेपणास्त्र, ब्रह्मोस क्षेपणास्त्र आदी भारताच्या देशी बनावटीच्या कार्यक्रमाचं यश आहे असं राहा म्हणाले. यावेळी लढाऊ विमानांची चित्तथरारक कसरती सादर केल्या. 8 ऑक्टोबर 1932 रोजी भारतीय हवाई दल विधेयक मंजूर झाल्यानंतर हवाई दल अस्तित्वात आलं. 1 एप्रिल 1954 रोजी एअर मार्शल सुब्रतो मुखर्जी यांनी भारतीय हवाई दलाचे पहिले प्रमुख म्हणून कार्यभार स्वीकारला होता. भारतीय हवाई दलात 5 विभाग आहेत. गेल्या 8 दशकात हवाई दल कोणत्याही प्रकारच्या हल्ल्याशी सामना करण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. हवाई क्षेत्राची सुरक्षा आणि आपत्कालीन मदत करण्यात हवाई दलानं विशेष प्रावीण्य संपादन केलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी हवाई दलाच्या 84व्या स्थापना दिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. कुठल्याही राजकीय पक्षाला पक्ष प्रचारासाठी सार्वजनिक निधी आणि सरकारी यंत्रणेचा वापर करता येणार नाही असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. निवडणूक आयोगानं काल या संदर्भात निर्देश जारी केले. पक्षप्रचार किंवा पक्षाच्या जाहिराती, निवडणूक चिन्ह असा कुठलाही उल्लेख असलेला मजकूर छापण्यासाठी सार्वजनिक यंत्रणांचा वापर मंजूर केला जाणार नाही. कुठलाही राजकीय पक्ष अशी कृती करताना आढळला तर त्याविरोधात नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी तक्रार दाखल केली जाईल असं आयोगानं स्पष्ट केलं. उत्तर प्रदेशात बहुजन समाज पार्टीची सत्ता असताना मुख्यमंत्री मायावती यांनी पक्षाचं निवडणूक चिन्ह हत्तीचे पुतळे उभारण्यासाठी सरकारी निधी वापरला होता. या घटनेनंतर दिल्ली उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाच्या आधारावर निवडणूक आयोगानं हे निर्देश दिले.
रेल्वेच्या विद्युतीकरणासाठी नैसर्गिक स्रोतांचा अधिकाधिक वापर करून घेण्याचा रेल्वेचा प्रयत्न आहे. तसंच भारतासारख्या देशात भूसंपादन अतिशय कठीण असून आपण अस्तित्वात असलेल्याच इमारतींची पुनर्बांधणी करण्यावर भर द्यायला हवा, असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. प्रभू यांनी आज मुंबईत ग्रीन रेल्वे स्थानकांच्या प्रायोगिक प्रकल्पाचं उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. सौर ऊर्जा आणि हवा या नैसर्गिक स्रोतांचा वापर रेल्वेसाठी करण्याच्या प्रयत्नांवर भर द्यायला हवा, असंही प्रभू म्हणाले. देशातल्या 400 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करून उत्तम दर्जाची रेल्वे स्थानकं निर्माण केली जातील, असंही सुरेश प्रभू यावेळी म्हणाले. मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय लवाद केंद्रामुळे उद्योग क्षेत्रातल्या सर्व प्रकारच्या वादांचं निराकरण करणं शक्य होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते आज मुंबईत आंतरराष्ट्रीय लवाद केंद्राच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. मुंबईत हे केंद्र सुरू झाल्यामुळे आता सिंगापूरला जायची गरज नाही, असंही ते म्हणाले. केंद्र सरकारचं लवादासंदर्भातलं धोरण लागू करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलंच राज्य आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईत आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र सुरू करण्यासाठीही राज्य सरकार प्रयत्नशील असून लवकरच कार्यवाही सुरू होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय तसंच खासदार पूनम महाजन यावेळी उपस्थित होते. राज्यातल्या गावागावात आरोग्य आणि शिक्षण सेवा पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र नेटचा प्रयोग राबवणार, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज राज्य शासनाच्या आदर्श शिक्षक आणि सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कारांनी 109 शिक्षकांचा गौरव करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. गेली अनेक वर्ष शिक्षणात 14व्या किंवा 15व्या क्रमांकावर असलेलं राज्य वर्षभरातच तिसऱ्या क्रमांकावर आलं आहे. या क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिक्षणावर होणारा खर्च ही भविष्यातली गुंतवणूक असल्याचं सांगत शासनाच्या शाळांची गुणवत्ता सुधारत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या कार्यक्रमाअंतर्गत राज्यातल्या 11,000 शाळा 100% प्रगती म्हणून जाहीर करण्यात आल्या आहेत, असं मुख्यमंत्री म्हणाले. या कार्यक्रमाला शिक्षणमंत्री विनोद तावडे उपस्थित होते. सर्वसामान्य माणसांनी शिक्षकांना आणि शिक्षकी पेशाला सन्मानानं वागवायला हवं, असं तावडे म्हणाले. मुस्लिम समाजातल्या 3 वेळा तोंडी तलाक किंवा बहुपत्नीत्वाच्या प्रथेला केंद्र सरकारनं विरोध दर्शवला आहे. या संदर्भातलं प्रतिज्ञापत्र विधी आणि न्याय मंत्रालयानं सर्वोच्च न्यायालयात सादर केलं. स्त्री पुरुष समानता आणि धर्मनिरपेक्षता ही राज्य घटनेनं नागरिकांना दिलेले मूलभूत अधिकार असून या प्रथांमुळे मुस्लिम महिलांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत असल्याचं केंद्रानं म्हटलं असून त्याचा पुनर्विचार होण्याची गरज व्यक्त केली आहे.
स्त्री पुरुष समानता, धर्मनिरपेक्षता, आंतरराष्ट्रीय करार, धार्मिक रीतिरिवाज, इस्लामिक देशांमधले कायदे यांचा उल्लेख करून तलाक प्रथा, निकाह, हलाला आणि बहुपत्नीत्व या प्रथा मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करत असल्याचं स्पष्ट केलं. या प्रथांमुळे महिलांचं शारीरिक आणि मानसिक शोषण होत असल्याच्या मुद्द्याकडेही लक्ष वेधण्यात आलं आहे. उत्तराखंड इथल्या शायरा बानो या महिलेनं या प्रथांना विरोध करत त्या रद्द करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं सरकारला मत व्यक्त करायला सांगितलं होतं. सरकारच्या प्रतिज्ञापत्रावर समाधान व्यक्त करत हा मुस्लिम महिलांच्या अधिकारांचा विजय असल्याची प्रतिक्रिया शायरा बानो यांनी दिली आहे. राज्यात काँग्रेसची सत्ता असताना शेतकऱ्यांच्या समस्या सोडवून त्यांना न्याय दिला जात असे, मात्र गेल्या 2 वर्षात भाजपा सरकारनं शेतकऱ्यांकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला. चंद्रपूर इथं आज विदर्भ किसान मजूर काँग्रेसनं विविध मागण्यांसाठी रॅली आणि धरणं आंदोलन केलं, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या महिन्याभरापासून राज्यात सगळीकडे मोर्चे आणि धरणं आंदोलनं होत आहेत. लाखो लोक सरकारविरुद्ध रस्त्यावर उतरत आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. मात्र सरकार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत नाही. आदिवासींच्या हक्काच्या जमिनी उद्योगपतींना देण्याचं कामही सरकार करत असल्याचा आरोप करत हे आम्ही होऊ देणार नाही आणि आदिवासींना त्यांचा न्याय मिळवून देऊ, असं चव्हाण म्हणाले. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय मंत्री नरेश पुंगलिया आणि इतर काँग्रेस नेते उपस्थित होते. समाजातला शेवटचा घटक सुखी झाला पाहिजे, त्यासाठी विकासाची धोरणं त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सांगितलं. यवतमाळ इथं दीनदयाळ उपाध्याय जन्मशताब्दी सोहळ्यात ते आज बोलत होते. शेतीचा खर्च कसा कमी करता येईल आणि शेतकऱ्यांच्या श्रमाचा विचार करून उत्पादित मालाला योग्य भाव कसा मिळेल याचा विचार होणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. यावेळी भागवत यांच्या हस्ते दीनदयाल संस्थेच्या शेतकरी प्रबोधिनीचं लोकार्पणही करण्यात आलं. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, खासदार भावना गवळी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत सन्मानानं युती झाली तर शिवसेना आडमुठेपणाची भूमिका घेणार नाही, मात्र स्वाभिमान बाजूला ठेवत कुठलीही तडजोड केली जाणार नाही, असं मत शिवसेनेचे संपर्क प्रमुख खासदार प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केलं. बुलडाणा इथं आज झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. शिवसेनेनं सर्वात आधी मराठा आरक्षणाचं समर्थन केलं आहे, असं जाधव म्हणाले. गेली 60 वर्ष सत्तेत असून काँग्रेस राष्ट्रवादीनं मराठा समाजाला न्याय दिला नाही, त्यांच्या चुकीच्या धोरणांमुळेच मराठा समाजाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आली, असा आरोप जाधव यांनी केला. सामना व्यंगचित्राच्या मुद्द्यावरून शिवसेनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला नाही, असा खुलासा त्यांनी यावेळी केला.
रायन इंटरनॅशनलतर्फे 11 ते 21 वयोगटातील मुलांसाठी जलसंवर्धन, पर्यावरण, आरोग्य आणि सौंदर्य, सुरक्षा, महिला सक्षमीकरण आणि बाल पोषक आहार या 7 विषयांवर 1 मिनिटांची जाहिरात तयार करण्याचा अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला होता. आज मुंबई दूरदर्शनमध्ये झालेल्या बैठकीत किरण शांताराम, भरत दाभोळकर, डॉक्टर राम जावरानी, किरण जुनेजा सिप्पी, मुकेश शर्मा या ज्युरींनी विजेत्यांची निवड केली. येत्या 20 ऑक्टोबरला राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येतील. येत्या बालदिनी म्हणजे 14 नोव्हेंबरला दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून पुरस्कार सोहळ्याचं प्रसारण करण्यात येईल.
आणि त्यांच्या ज्या नवीन कल्पना असतात डोक्यामध्ये, त्या संबंध त्या आणून पडद्यावरती आणतात. आणि मला असं वाटतं की ह्या यंग जनरेशनपासून आमच्यासारख्या लोकांना बरंच काही शिकायला मिळतं.
एक बार फिर हम चुन के लाएंगे उन बच्चों को जिन्होंने कि हट के एड्स बनाए हैं। मुझे खुशी एक और है कि इस बार गवर्नर ऑफ महाराष्ट्र, उन्होंने भी तय किया है कि वो भी हमारे साथ रहेंगे इस फंक्शन में, बच्चों को खुद अपने हाथ से अवार्ड देंगे।
अहमदाबाद इथं सुरू असलेल्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेत आज भारतानं ऑस्ट्रेलियावर 54-20 असा दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे भारताच्या खात्यात 6 गुण जमा झाले आहेत. मात्र कालच्या सलामीच्या सामन्यात कोरियानं भारतावर 34-32 असा निसटता विजय मिळवला होता. क्रिकेट. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान तिसऱ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज पहिल्या दिवसाखेर भारतानं पहिल्या डावात 3 बाद 267 अशी भक्कम धावसंख्या उभारली. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारताचे सुरुवातीचे फलंदाज खेळपट्टीवर फारसे टिकू शकले नाहीत. मुरली विजय 10 धावांवर बाद झाला, तर भारतीय संघात पुनरागमन करणारा गौतम गंभीर 29 धावा करून तंबूत परतला. पुजारानं 41 धावा केल्या. भारताचे 3 गडी 100 धावात बाद झाल्यानंतर कर्णधार विराट कोहली आणि अजिंक्य रहाणे यांनी संयमी फलंदाजी करत डावाची आणखी पडझड होऊ दिली नाही. दिवसाखेर 103 करणारा विराट कोहली आणि 79 धावा करणारा अजिंक्य रहाणे ही नाबाद जोडी मैदानात होती. हवामान. राज्यात येत्या 2 दिवसात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही ठिकाणी तुरळक पाऊस पडेल अशी शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. हिंगोली शहर आणि जिल्ह्यात दुपारनंतर जोरदार पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे सोयाबीनच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. नंदुरबार जिल्ह्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली असून वीज पडून एकाचा मृत्यू झाला आहे. 3 दिवसांच्या विश्रांतीनंतर परभणीत आज संध्याकाळी जोरदार पाऊस पडला. येत्या 24 तासात विदर्भातल्या तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 32, किमान 23. नागपूर 32 आणि 23. पुणे 31 आणि 20. औरंगाबाद 31 आणि 23. नाशिक 30 आणि 21. कोल्हापूर 30 आणि 21. रत्नागिरी 30 आणि 24. सोलापूर 32 आणि 22 आणि अमरावती कमाल 28 आणि किमान 22 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताच्या पश्चिम सीमा अतिशय सुरक्षित आणि भक्कम, कुठल्याही आव्हानांचा सामना करण्यासाठी देश सज्ज, राजनाथ सिंग. उरी हल्ल्याबाबत जैश ए मोहम्मदच्या 2 दहशतवाद्यांना जम्मू काश्मीरमधून अटक. जम्मू काश्मीरमधील नौगाम दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा संबंध असल्याचे पुरावे लष्कराच्या हाती. देशापुढील कोणत्याही आव्हानांचा सामना करण्यासाठी हवाई दल समर्थ, हवाई दल प्रमुखांचा निर्वाळा. कुठल्याही राजकीय पक्षाला पक्ष प्रचारासाठी सार्वजनिक निधी आणि सरकारी यंत्रणेचा वापर करता येणार नाही, निवडणूक आयोगाची स्पष्टोक्ती. राज्यातल्या गावागावात आरोग्य आणि शिक्षण सेवा पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र नेटचा प्रयोग राबवणार, मुख्यमंत्री. गेल्या 2 वर्षात भाजपा सरकारकडून शेतकऱ्यांकडे पूर्ण दुर्लक्ष, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचा आरोप. समाजातल्या शेवटच्या घटकाला सुखी करणारी धोरणं त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत, सरसंघचालक मोहन भागवत. आणि इंदूर क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडविरुद्ध भारत पहिल्या डावात 3 बाद 267 अशा सुस्थितीत कोहलीचं नाबाद शतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.